मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी आज आपण ज्वारीच्या पिठाच्या पौष्टिक अशा पुऱ्या बनवतो. आपल्याला ह्या पुऱ्या तयार करण्यासाठी कोणत्या प्रकारची भाजणी किंवा वेगळ्या प्रकारची काही तयारी पण करावं लागत नाही. अगदी ज्वारीच्या पिठापासून ह्या खमंग खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. ज्वारीच्या पिठाच्या जरी पुऱ्या असल्या तरी बऱ्याच जणांचं ज्वारीचं पीठ हे पाणी सोडतं किंवा खूप जास्त चिकट होतं. तर हे प्रमाणबद्ध पीठ कसं घ्यायचं येथे पाहणार आहोत. नऊ शिकणाऱ्याच्या पुऱ्या कधीच बिघडणार नाही अशा पद्धतीने पुऱ्या तयार करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. खूप मोजक्या साहित्यात आणि खमंग खुसखुशीत ह्या पुऱ्या तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करू. ज्वारीच्या पिठाच्या या पौष्टिक पुऱ्या करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं. 15 ते 20 अशा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या, सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतल्या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबत आपल्याला 1 चमचा जिरे याच्यामध्ये घालायचे. हे वाटण आपल्याला पाणी न घालता थोडंसं जाडसरच असं वाटून घ्यायचं. यामध्ये लसण चांगला बारीक झाला पाहिजे, म्हणजे पुरी लाटताना हे बेलण्याखाली येणार नाही, त्यामुळे पुरी पण फाटणार नाही. अशा पद्धतीचं वाटण वाटून घ्यायचं. पुरी चांगली खुसखुशीत होण्यासाठी इथे आपल्याला 1-2 पीठं लागणार आहे. सर्वात पहिले आपल्याला 2 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. पीठ मोजून घेण्यासाठी असं एखाद्या डब्याचं किंवा कपाचं प्रमाण सेट करायचं, त्यानुसार पीठ मोजून घ्यायचं, म्हणजे कोणतंच पीठ कमी किंवा जास्त होणार नाही. 2 कप ज्वारीच्या पिठासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी इथे चाळून घेतलं, अलगद हाताने सर्व पीठ मोजून घेतलेले आहे. आता 1 कप गव्हाचं पीठ घेतलं म्हटल्यावरती अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं. हे प्रमाण बरोबर होतं, अगदी पुऱ्या छान खुसखुशीत तयार होतात. बेसन पीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता, घरचं किंवा विकतचं. पुऱ्या चांगल्या चविष्ट तयार होण्यासाठी इथे मी 1 चमचा ओवा घातला, सोबत 1 चमचा पांढरी तीळ घातले. आपण जिरे अगोदर वाटणात घातल्यामुळे याच्यामध्ये जिरे घालायचे नाहीत. सोबत चवीपुरतं मीठ घालायचं. आता आपण जे जाडसर मिरचीचं, लसणाचं आणि जिऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. सोबत आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी जर आवडत नसेल तर तुम्ही कोथिंबीर याच्यामध्ये घालू शकता. घातलेलं सर्व साहित्य हाताने असं चोळून चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाला सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे या पद्धतीनं. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा धने पावडर घालायचे. घातलेले सर्व साहित्य आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून हे चांगलं मळून घ्यायचं. मिक्सरच्या जारला थोडंफार वाटण शिल्लक होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, चांगलं विसळून घेतलं आणि त्या पाण्याने पुन्हा आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. पुन्हा आवश्यकतेनुसार पाणी पण घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. साध्या पुरीसाठी आपण जशी घट्ट कणिक मळतो त्याच पद्धतीची कणिक मळून घ्यायची. थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज लक्षात येतो की पाणी किती लागणार आहे. साधारण पुरीचं पीठ मळण्यासाठी इथे मला 1.5 कप पाणी लागलेलं आहे. पिठाच्या टेक्स्चरनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. घट्ट असं पीठ मळून घेतलं, 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून साईडला ठेवू. एक 10-12 मिनिटाच्या नंतर पीठ आपल्याला चांगलं पुन्हा एकदा मळून घ्यायचं, सॉफ्ट करून घ्यायचं.
या कणकीमधून चपातीच्या पिठा एवढा थोडीशी कणिक बाजूला काढून घेतली. आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची. तुम्ही असे बारीक बारीक गोळे करून पण पुऱ्या लाटू शकता. चपाती लाटून जर का पुऱ्या केल्या तर पटापट पुऱ्या तयार होतात. आता पिठाचा गोळा आपल्याला असा गोल आकारामध्ये करून घ्यायचा. थोडंसं पीठ लावून याची आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. चपातीच्या आपल्याला नेहमीच्या चपातीसारख्या चांगल्या कडा पातळ करून घ्यायच्या, पातळ चपाती लाटून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाड पण चपाती ठेवू शकता, त्यांना पण पुऱ्या छान खुसखुशीत तयार होतात. या लाटून घेतलेल्या चपातीवरती आपल्याला थोडीशी तीळ घालायची. तीळ सर्व बाजूनं चांगले भुरभुरून घ्यायचे. त्यानंतर बेलण्यानं असं एक दोन वेळेस बेलणं चांगलं फिरून घ्यायचं, म्हणजे बघ पुरी तेलात तळताना हे तीळ तेलात गळत नाही. अशा एखाद्या वाटीनं किंवा ग्लासनं असा गोल शेप देऊन घ्यायचा. यामध्ये साईजला तुम्ही लहान किंवा मोठी बनवू शकता किंवा मग चपाती लाटून घ्यायची, मध्यभागापासून दोन काप लावून घ्यायचे, म्हणजे मग एका चपातीचे बरोबर 4 त्रिकोण तयार होतात, म्हणजे त्रिकोणी पुऱ्या तयार होतात आणि त्या पुऱ्याही पटापट तयार होतात. आता अशाच पद्धतीने संपूर्ण पुऱ्या तयार करून घ्यायच्या. मध्यम आचेवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं. तेल चांगलं गरम झालं का हे पाहण्यासाठी थोडासा कणकीचा गोळा तेलात घालायचा. इथे तुम्ही पाहू शकता कणकीच्या गोळ्याला छान बुडबुडे येतात, म्हणजे तेल चांगलं गरम झालं. आता एक एक दोन दोन पुरी घालून आपल्याला ह्या पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. पुऱ्या तेलात सोडल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करायची, म्हणजे मग पुऱ्या फुलून पटकन वरती येतील आणि तेलकट होणार नाही. अधूनमधून झाऱ्या फिरवत या पुऱ्या आपल्याला खालीवर करत चांगल्या तळून घ्यायच्या. एकाच अंगावरती तळू द्यायच्या नाही, नाहीतर लाल रंग जास्त उठतो. तर अशा पद्धतीनं मध्ये मध्ये खालीवर करून चांगल्या तळून घ्यायच्या, म्हणजे जास्त लालही होत नाही, रंग पण सुरेख दिसतो आणि तेलकट पण कमी होतात. अशा पद्धतीनं पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. या ज्वारीच्या पौष्टिक पुऱ्या जर तुम्हाला कुठे प्रवासात न्यायच्या असतील तर चांगल्या थंड करून घ्यायच्या. एक 4-5 दिवस फ्रीजशिवाय या चांगल्या टिकू शकतात. या पुऱ्या करताना ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ बरोबर मोजून घ्यायचं, प्रमाणबद्ध घ्यायचं, म्हणजे पुऱ्या चांगल्या खुसखुशीत तयार होतील. जर का गव्हाचं पीठ जास्त घेतलं तर पुऱ्याचं पीठ जास्त चिकट होईल किंवा ज्वारीचं पीठ जास्त पडलं तर ही पुऱ्याची कणिक चांगली मिळून येणार नाही. आणि या पुऱ्या तळत असताना गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करायची, म्हणजे पुऱ्या चांगल्या पटकन तळतात. अशा पद्धतीनं या पुऱ्या आपल्याला चांगल्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्यात. आपल्या चॅनलवरती अशाच पौष्टिक पद्धतीनं पालकपुरीची पण रेसिपी आहे, त्या रेसिपीची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.